या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. लोणवाडी बेटावद रांजणी शेत शिवारामधल्या पानंद रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. विजयभाऊ चौधरी यांनी शेती बांधावर जाऊन आपली व्यथा यावेळेस कथन केली. लोणवाडी बेटावद रांजणी शिवारामध्ये जोडणारा जो पाणंद रस्ता आहे त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. तसंच शेतकऱ्यांना रस्त्यानं चालणं देखील कठीण झालेलं आहे. इथून जाताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. मात्र विजयभाऊ चौधरी यांनी शेतकरी व्यथा आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. सत्ता आणि सत्तेतून काम करून घेण्याची पद्धत आणि काम करण्याचा आनंद हा वेगळाच असतो असं त्यांनी सांगितलं. शेवटी पाहिजे फक्त माझ्या मायबाप शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि त्यांचं समाधान, अशा शब्दात विजयभाऊ चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया दिली. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.